या हिंगोली शहरामध्ये हिंगोली शहराच्या जनतेने मला दोन हजार सोळाला या हिंगोली नगर परिषदेच्या अध्यक्षपदी निवडून त्या नगराध्यक्षपदी विराजमान केलं होतं. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या पाच वर्षामध्ये या हिंगोली शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आम्ही या बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि लोकांना ज्ञात आहे, कारण इथल्या रस्ते गुळगुळीत रस्ते असतील, इथली सभागृह असतील किंवा ड्रेनेज असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल आणि खास करून अनेक जे जलेश्वर तलाव हे हिंदू धर्माचं एक मोठं याचं प्रतीक मानलं जातं, अशा त्या जलेश्वर तलावाचा विकास आम्ही केलेला आहे. आणि आज पुढचं व्हिजन म्हणजे आम्ही आता ल आज लोक भाषणात म्हणत आहे की आम्ही पुढे हे विकास करू, ते विकास करू. ऑलरेडी या शहराचा विकास आम्ही करत आलेलो आहोत आणि जर जनतेनं पुन्हा संधी दिली तर खरोखरच या शहराचा आम्ही राहिलाही विकास पूर्ण करू. कारण आता आपल्या शहरामध्ये शहराची वाढ झालेली आहे, त्या अनुषंगानं आज नगर परिषदेचे कर्मचारी कमी पडत आहेत कारण जागोजागी कचऱ्याचे ढिगाचे प्रकार वाढलेले आहेत. पाण्याचा प्रश्न थोडा प्रलंबित व्हायला आहे, कारण आठ आठ दिवसाला पंधरा दिवसाला एकदा पाणी येते. त्या अनुषंगानं आमचे आमदार साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक शहाऐंशी कोटीची पाणी पुरवठा योजना ही आपल्याला हिंगोली शहरासाठी मंजूर केली आहे आणि तिचे काम चालू झालेलं आहे.
आपल्याच प्रतिस्पर्धी शिंदे गटाचे उमेदवार आहेत, मग कसं बघसाल आपण?
एक हिंगोली शहराच्या नगराध्यक्षपदी विराजमान होतो. एखादी तरी तक्रार माझ्या नगराध्यक्षाच्या वेळेस एखादी तरी कंप्लेंट किंवा एखादी दिवस तक्रार की इथे भ्रष्टाचार झाला किंवा एखादं काम आम्ही बोगस केलं अशी जर कोणीही दाखवली तर आम्ही मानू की बाबा आम्ही इथं भ्रष्टाचार केला.
मग आता जे आपली निवडणूक आहे, तुम्ही म्हणता विकास केला आहे, आता कुठल्या अजेंडा आहे आपला? आता
माझा पुढचा अजेंडा आहे राहिलेली ही रस्ते. शहात्तर कोटीचा प्रोजेक्ट माझ्याकडे तयार आहे, पुढचं व्हिजन माझं. आणि त्यानंतर या हिंगोली शहराला जी पाणीपुरवठा करतो आणि तिची आपली आपली जे लाई लाईट आहे ती लाईट वेळोवेळी नादुरुस्त होते. त्यासाठी आपण एक सोलारचा एक प्रोजेक्ट आपण एकशे सात कोटी रुपयाचा तयार केलेला आहे डिग्रस आणि सिद्धेश्वर धरणावर. आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण आता बांधारा आमच्या आमदार साहेबांनी ने कयाधू नदीवर बांधलेला आहे.
या फिल्टरचं पाणी आपण त्या कयाधू नदीच्या बांधाऱ्यामध्ये सोडणार आहोत. त्या घाटाचा त्या घाटाला विकसित करणार आहोत. स्मशानभूमीच्या बारा महिने त्या घाटात त्या बांधाऱ्यामध्ये पाणी असलं पाहिजे आणि लोकांना तिथं पा पूर्णपणे सुविधा मिळाली पाहिजे. कारण जी लोकं खोर करण्यासाठी बाहेर गावाला जातात, आपल्या इतकी इतकी पवित्र नदी कयाधू नदी आहे. ही नदी, या नदीमध्ये आपण जर इथं खोर केली किंवा माणसाच्या हड्ड्या टाकल्या तर त्या तुरंत विरघळून जातात. अशी नदी इतकी पवित्र नदी आहे आणि इथं आपण तिथं विकसित करण्याचं काम आपण पुढं करणार आहोत. जनतेने जर संधी दिली तर अशी विकास पुढची विकास कामे राहिली जी कामं आहेत ती नक्कीच आम्ही पूर्ण करू. कारण या हिंगोली शहरामध्ये आता नवीन बारा टाक्या आम्ही बारा टाक्याचा प्रस्ताव मंजूर करून आणलेला आहे आणि त्या एक टाकीचं काम वर चालू झालं आहे आता कॉलेजवर. त्या बारा टाक्या आम्ही लवकरच विकसित करूत आणि लोकांना पाणी पुरवठ्याचा प्रश्न लोकांचा जो प्रलंबित आहे तो सोडून टाकू.